अहं देवव्रतः ईश्वरस्य शपथं गृह्णामि यदहं श्रद्धापूर्वकं महाराष्ट्रस्य राज्यपालपदस्य कार्यपालनं करिष्यामि एवं स्वसकल योग्यतया संविधानस्य विधेश्च परिरक्षणं, संरक्षणं, प्रतिरक्षणं च करिष्यामि। एवं अहं महाराष्ट्रस्य जनानां सेवायां कल्याणे च निरतो भविष्यामि।
Acharya Devvrat यांनी आज महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची शपथ घेतली असून ते आता राज्याचे नवे राज्यपाल आहेत. हा शपथविधी सोहळा राजभवनात पार पडला असून मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती चंद्रशेखर यांच्या उपस्थितीत acharya devvrat यांनी संस्कृत भाषेत शपथ घेतली. शपथविधी समारंभात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. CP Radhakrishnan यांनी उपराष्ट्रपती पदासाठी राज्यपाल पदाचा राजीनामा दिल्यानंतर देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी acharya devvrat यांची नियुक्ती केली आहे. तर acharya devvrat हे आपल्या साधेपणासाठी आणि सामाजिक कार्यासाठी ओळखले जातात. नमस्कार, मी अक्षता पवार, आपण पाहत आहात Mumbai Outlook. तर सर्वांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेत संस्कृतमधून राज्यपाल पदाची शपथ घेणारे acharya devvrat कोण आहेत असा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. acharya devvrat यांची राजकीय पार्श्वभूमी काय, त्यांचे सामाजिक कार्य कोणते, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. acharya devvrat यांचा जन्म पंजाबमध्ये 18 जानेवारी 1959 रोजी झाला. तर devvrat यांच्या आर्य समाज आणि स्वामी दयानंद सरस्वती यांच्या विचारांचा खोल प्रभाव झाल्याचं दिसून येतं. त्यांनी कुरुक्षेत्रातील गुरुकुलमध्ये शिक्षण घेतलं असून त्यांनी वेदांचं आणि भारतीय तत्वज्ञानाचं सखोल ज्ञान संपादन केलं. devvrat हे एक उत्तम शिक्षणतज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत. त्यांनी गुरुकुल कांगरी विद्यापीठाचे आचार्य म्हणून काम केलं आहे. तसेच शिक्षण आणि समाज सुधारणेच्या क्षेत्रात त्यांचं योगदान हे मोठं आहे. 66 वर्षीय acharya devvrat हे अत्यंत सात्विक जीवनशैली जगणारे तसेच नीतिमूल्यांवर आधारित नेतृत्व करणारे राज्यपाल म्हणून ओळखले जातात. उपराष्ट्रपती पदाच्या संभाव्य उमेदवारांमध्येही त्यांचं नाव हे चर्चेत होतं. devvrat हे 2015 ते 2019 या काळात हिमाचल प्रदेशचे राज्यपाल होते. तसेच त्यांच्या कार्यकाळात त्यांनी नैसर्गिक शेती आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी अनेक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवले होते. 2019मध्ये त्यांची गुजरातचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर गुजरातमध्ये त्यांनी नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष असे प्रयत्न देखील केले. acharya devvrat हे नैसर्गिक शेतीचे कट्टर समर्थक असून त्यांनी याला एक मिशनचं रूप देखील दिलं होतं. त्यांच्या पुढाकाराने गुजरातमधील हलोल येथे देशातील पहिलं नैसर्गिक कृषी विद्यापीठ सुरू करण्यात आलं. महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर acharya devvrat हे राज्यातील नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कोणते निर्णय घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.